महायुतीतून लढण्याला प्राधान्य, युतीसाठी भाजपचे एक पाऊल पुढे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत पहिल्या टप्प्यात नगरपालिका व नगरपंचायत निवडणुका जाहीर झाल्या असून जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुका कधीही घोषित होऊ शकतात. या निवडणुका स्वतंत्रपणे न लढता महायुतीतून लढण्याला प्राधान्य देण्याचा निर्णय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, भाजपचे अध्यक्ष रवींद्र चव्हाण व ठाणे जिल्हा निवडणूक प्रमुख माजी मंत्री कपिल पाटील यांनी घेतला असून शहापूर तालुका भाजपने महायुती करण्यासाठी एक पाऊल पुढे टाकले आहे. माजी आमदार व भाजप नेते नेते पांडुरंग बरोरा यांनी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख मारुती धिरडे यांच्याशी तर भाजपचे तालुका अध्यक्ष भास्कर जाधव यांनी राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष मनोहर सासे यांच्याशी चर्चा केल्याचे समोर आले आहे. पुढील आठवड्यात याबाबत अधिकृत निर्णय होईल असेही कळते. दरम्यान भारतीय जनता पार्टी व शिवसेना शिंदे गट यांच्याकडे मोठ्या प्रमाणात उमेदवारांचा भरणा असल्याने युती होईल की नाही किंवा कोणत्या जागांवरून युतीतील बोलणी फिसकटतील याबाबत वेगवेगळ्या चर्चा सुरू झाल्या आहेत.